गर्वाने वागु नको भला माणसा, गर्वाने वागु नको भला माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. गर्वाने वागु नको भला माणसा, गर्वाने वागु नको भला माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. शेतीवारी बैलगाडी आहे कोणाची, स्वतःच्या देहावर फौज यमाची, स्वतःच्या देहावर फौज यमाची. शेतीवाडी बैलगाडी आहे कोणाची, स्वतःच्या देहावर फौज यमाची, स्वतःच्या देहावर फौज यमाची. गर्वाने वागु नको भला माणसा, गर्वाने वागु नको भला माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. धन दौलत तुझी तीन लाखाची, साडेतीन हात जागा ठेवली हक्काची. धन दौलत तुझी तीन लाखाची, साडेतीन हात जागा ठेवली हक्काची, साडेतीन हात जागा ठेवली हक्काची. गर्वाने वागु नको भला माणसा, गर्वाने वागु नको भला माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरोसा, कोण दिवस येईल कसा नाही भरोसा. तुका म्हणे भले भले गेले उडूनी, सद्गुरु वाचूनी मार्ग पहा शोधुनी. तुका म्हणे भले भले गेले उडूनी, सद्गुरु वाचूनी मार्ग पहा शोधुनी, सद्गुरु वाचूनी मार्ग पहा शोधुनी. गर्वाने वागु नको भला माणसा, गर्वाने वागु नको भला माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. धन्यवाद.